नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब ढोकी रोडवर देवधानोरा पाटीजवळ दोन फोर व्हीलर व एक दुचाकी गाड्यांची समोरासमोर भीषण धडक होऊन एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. ही दुर्घटना बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव सतीश माणिकराव कुलकर्णी, राहणार कळंब असे असून या धडकेत गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. धडकेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने रुग्णालयात हलविण्यात आले.
हम्म.
तीन गाड्याच कसं?
हम्म, तीन गाड्या झालाय.
आला बा पत्रकार लगेच.
मग त्याचा बाप बी अडवीत नाही की मला शूटिंग करायला, कोणाचाच बाप.
नाही नाही, पण लवकर आला हो तुम्ही का नाही? तुमच्यापासून मी आलो आता पुन्हा.
हा, उशीर आलो तू थोडा.